स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. तरी बघा, कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच, गावावरून आले होते. तर गावावरून आल्या आल्या मला एक सबस्क्राईब दिले यांनी. तर ते तुम्हाला पण दाखवते, तुमच्यासोबत बी शेअर करते सरप्राईज. तुम्हाला पण पाहण्याची आतुरता लागली असणार आहे की असं काय सरप्राईज आहे की मी तुम्हाला दाखवणार आहे आणि मला पण दिले त्यांनी. तर चला पुढं ब्लॉगला कंटिन्यू राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर थांबा 2 मिनटं, आता पाणी बिणी पिते आणि नंतर तुम्हाला काय आहे ते पुढं दाखवते. तर चला मग तुम्हाला दाखवते आधी काय आहे ते, नंतर मग मला माझं काम उरकायला. एखाद्या दिवस लक लागला की सगळीकडून लागतो असं आहे. एखाद्या दिवशी हे झालं का सगळीकडूनच होते, तोटा तोटा तोटा, एखाद्या दिवस सगळीकडूनच नफा. तर तुम्ही म्हणता शेळ्याच्या याच्यापाशी आल्यात, तर हा ही राहिलेली एक शेळी होती ती पण जणली. हे बघा कसा बोकड झाला, दुसऱ्याच जातीचं बोकड झालंय, वेगळंच बोकड आहे. कसं झालंय बा, दुसऱ्याच जातीतून आहे. आणि हे काय काय
हा, लय भारी बोकड झालं पांढरा.
हे बी बोकड, दोन्ही बोकडच आहेत.
पांढरा लय भारी घेऊ.
ते वेगळ्या जातीचं असल्यानं दिसतंय.
हा.
आणि हे बी तसंच आहे, पण हे जरा बारीक आहे, ते मोठं आहे. हे बा, हे दोन झाले टाबर.
हा.
हे त्यांच्यापेक्षा तिला ते कोणतं लोक ते पितात. आणि हे हे उपाशीच आहेत का काय मग अजून? तर बघा कसे पिते टाबर. हिने लय रप्पच बोकडं दिलेत, दोन्ही पण बोकडं चांगले आहेत. त्यांचे एक हिचं एक बोकड मेलंय आणि पाट राहिली आणि तिचे तीन आहेत, दोन बोकड आणि एक पाट. तर तिची एक पाटीला पाहिजे, म्हणजे आता तिघींना पण दोन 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 झाले. मग भले चिले पिले झाले आता लई. बघा इथं दोन पिते, तर इथं दोन खेळतात आणि तिकडे दोन, एवढे 5-6 टाबरं झालेत आता. 4 बोकडं 2 पाठी. एखाद्या दिवशी आला तर सगळीकडूनच लक येतो, नंतर एखाद्या दिवशी कोण कोणच नाही असं झालं. तर आता पितेत ते. ते म्हणजे आता मला माझं काम उरकावं लागेल. आता वाजून गेले 11. मी आत्ता आले. आज गाड्या पण काल बंद होत्या, त्याच्यामुळे आज गाड्यांचे टायमिंग सगळे हुकलेत. कवा कोणची कवा कोणची गाडी येणार आहे तेच माहिती नव्हतं आज. तर आता आवरते मी माझं घरातलं काम, साडी बदलते आणि झाडझूड करावं लागेल.
तर घरात नसल्यावर प्रत्येकालाच माहिती आहे, घरात नसल्यावर घराचं कसं हे होत असतं. तर बघा, म्हणजे पसारा तर नाही काढला, इकडं तिकडं पसारा ठेवलेला आहे जापतीला त्यांनी, पण खाली झाडून घ्यायला पूर्ण पायाला अशी माती उभा राहू वाटत नाही घरात. तर व्हिडिओला कंटिन्यू राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसले केलं तर करून घ्या. तोपर्यंत बाय. फायनली आता 1:30 वाजून 5 मिनटं झाले, तर आताशी काम आवरलं आहे. म्हणजे तिथून आल्यावर साडी बदलली, घरातलं काम आवरलं. आज एकादशी आहे, मग फराळाचं बिराळाचं केलं, देवपूजा, धुणं भांडे सगळं आवरलं आणि आताशी काम आवरलं आहे. आता बकऱ्यांकडे गेलते, त्यांना गहू बिहू खायला टाकले, ती शिळी आलेली तिला धुतलं, सगळं आवरलं आहे आता. तर आता नियोजन चाललं आहे. असं घडीत वाटतंय दुपारून कामाला जावा, घडीत वाटतंय घरी शेळ्या सोडा. तर घोडे पण लय बिंगत आहेत, पाऊस तर येणारच आहे. इकडं आपल्या इकडं असे घोडे व बिंगले का मग म्हणतात पाऊस येणार आहे. तुम्हाला दिसतात का नाही काय माहिती, पण दाखवायचे प्रयत्न करते. तर हा की असे आकाशात असे फिरतात पाकोळ्यावानी. इकडे इकडे जास्त दिसू राहिले जर का तुम्हाला दिसत असेल, पण बारीक दिसत असेल माशावानी असं. तर ते फिरले तर म्हणतात पाऊस येतोय, मग पाऊस येतो का काय काय ना. हा बा दिसतंय काय हो? येईन काय दुपारून? जाऊन नाही तर सोडते आजच्या दिवशी शाळेची एक धोरण आहे का नाही? हां, मग तुम्ही केव्हा चारा आणायचे आणि केव्हा सोडायचे? तुमचं जर जास्त दुपारी पाणी दाखायचं जनावरांचं, अजून पाणी दाखायचं त्यांना जनावरांचं. माणसाने किती का काम आवरलं तरी त्यांचं नुसतं जनावरांचं खायला टाकायचं आणि पाणी दाखायचंच उरकत नाही. तर अजून काय फायनल नाही, कामाला जावा की घरी राहावा, काय करावं. आणि आज इतकं डोकं जाम झालं ना, पॅक असं वाटाने गर्दी न ते. काल ते सभा असल्यामुळं कधी बसच्या आता टायमिंग हुकले, सगळ्या बस तिकडं शिर्डीकडे जाऊन थांबलेल्या, कोणी कोणची बस कुठं मुक्कामी, तर सारे टायमिंग हुकले. तर ते आपण टायमावर नसल्यामुळं मग मला यावं लागलं नगरमार्गी. नगरमार्गी भरपूर गर्दी, ST पण असं म्हणजे एक ST आली का तास दीड तासाने एक असं ST होती. त्याच्यामुळं आज थोडी यायची दचपत झाली. तर आणखीन डोकं ते दुखू राहिले, माहीत नाही तरी एवढे ते ना तब्येतच बरोबर नसल्यासारखी झाली. पण आता काय चाललंयच, घरात पडून जमणार नाही, हळूहळू काहीतरी करायचं. इथं द्वारा दिसल्यासारखं झालं, मी म्हणलं तुटलंच काय नाही. एक तर ते मोठं तुटलंय, त्याला गाठायला बनाना.
म्हणजे फक्त वेळे वाचून गाठायचं राहिलं ते वेळच नाही जायला गेलं तरी आहे ना तिथं थांबायला तासभर तरी थांबावं लागेल. गर्दी असतेच आता आपल्या पुढे थोडी कवायना, परत त्यांचं तर थांबायचं, परत आपल्याला किती वेळ लागतो ते असं असतं ना, त्याच्यामुळं दिवशी वाटेना. तर एखाद दिवशी निवांत हे बघून जावंच लागन. शेळ्यांना आता गहू टाकलंय, खायला टाकलंय, तर आता सोडल्या तरी त्या चरणार नाहीत पोटभर. त्याच्यापेक्षा ना 5-5:30ला सोडलेच परवडते ना त्या. आता आहे ना थोडं मला वाटतं इथं टाईमपास करण्यापेक्षा जावं आपलं कामाला. त्यांचे पण कांदे खुरपून होते, त्यांची चालली तक तक पाऊस येतो येतं म्हणून. होय हो, मग मला सोडा नेऊन जाणारच आवरलं तुम्ही. जाते मी चट, तुम्ही नाही सोडा तर मी तिथून आले सोडीन. आता गहू खाल्ले त्यांनी, आता त्या काय सरणार आहेत काय व्यवस्थित? गहू खाल्ले थोड्या याच्यानं सोडा लागते ना ते. कान तर काही गुदगुद गुदगुद करते काय ना माया. एक तर काल गोळी नव्हती संग ना, तर लई असं तकलीफ झाली मला. पण काय आता कोणाला सांगायचं. आणि उपास असल्यामुळं काही वाटणी खाता नाही आलं, नाहीतर कुठं मेडिकलमधून ती गोळी घेतली असती, कारण त्या गोळीचा माझ्या मोबाईलमध्ये फोटो होता, पण त्याच्यामुळं नाही खाल्ली. घ्यायला घेतली असती गोळी पण घेतलीच नाही. मग मी म्हणलं घरी गेल्याशिवाय खायलाच काही नाही, पर्यायच नाही, कारण हेच नव्हतं. एकादस होती तर कुठंच काही नव्हतं खायला. चला तोपर्यंत जाणार आवरते, तोवर कानातले काढून ठेवते. तर हे कानातले तुमच्या संग गप्पा मारता मारता, कारण हे कानातले जर ठेवले ना तर या कानातल्याची भीती आहे. रानात माणूस लक्ष नाही देत, तर इकडं तिकडं धावपळीचं काम असतं रानातलं. म्हणून जर सटकलं नाही एखाद्याची साखळी बिकळी तर काय म्हणतात ना, व्हायचे लाखाचे 12,000 तसं. तर आता त्याच्यापेक्षा काढून ठेवले बरे, छोटे कानातले तेच घातलेले बरे. आता सोनं कुठं गेले, किती महाग झाले, 75वर गेले सोनं. मी 4000 रुपये होतं तेव्हा केलं होतं हे. 4 नव्हतं मला वाटतं, 3.5 का कायच होतं तेव्हा केलेलं आहे. आता सोनं करायचं शक्य राहिलं नाही. सोनं करणं म्हणजे आता लय अवघड झालं आहे, कारण पैशावालेच लोक करू शकतात. आपल्यासारखे गरिबाची दानत नाही सोनाराची पायरी चढायची. जे झालं ते आपल्या नशिबाने असं समजायचं, आपल्या नशिबात तेवढंच होतं असं समजावं लागणार.
तर घातले बारकले कानातले. आता बिंदास, टेन्शन नाही. या कानातल्याचं काही नाही वाटत, कारण हे नाही साखळ्या तुटायची बिटायचं याची भीती नाही. आवरलंय काम आता. आता बघू पुढं नेमकं काय नियोजन होतं. तुम्ही व्हिडिओला कंटिन्यू राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर करून घ्या. चला मग पुढं बघू. फायनली कामाला जायचंच ठरलं. तरी घेतला खुरपा हातात. म्हणलं तर तिथून आले गडीवर शाळेत सोडीन आणि हे म्हणले मी पण सोडीन गडीवर. मग तर सोडते. त्यांचा तिकून फोन येऊ राहिला काही पाऊस आला तर ते पण खुरपायचं रेन. मग जाऊन दे आता, एवढं पण नाही अडून बघतायत. तर चालले मग खुरपायला शेवटी. आणि ते लय लांब आहे, जायचा पण कंटाळा येऊ राहिला आहे. तर त्यांना म्हणलं मला सोडा आता गाडीवर. जनावरं बी चिले पिले आणि हे न ते न लईच राड आहे. कामाला जायचं खरंच नाही राहिलं आता. पण कधी कधी समोरच्या माणसाला बी अडून नाही बघता येत, त्याच्यामुळे जावं लागेल. तर यांना म्हणलं ह्या इथपर्यंत मी वाटत आम्हाला गाड्या सोडून मग जाईन मी तिथून पै पै. आताशी ते जेवायला सुटले आहेत, त्यांचे जेवण बिवणं होस तर मी बरोबर जाईन तिथं. त्यांना इथं सोडायला येते. आली गाडी. चला मग बाय. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल सबस्क्राईब नसलं केलं तर करून घ्या. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.